नमस्कार मंडळी, हा एरिया पाहून बऱ्याच जणांच्या लक्षात आलंच असेल की सध्या आपण आहोत गणेश नगरीमध्ये. मुंबईची गणेश नगरी म्हणजे लालबाग. गणपतीची लगबग सुरू झालेलीच आहे. आपण आता निघालो आहे ते गणपती बाप्पांचे दर्शन घ्यायला की कशा कशा प्रकारच्या आपल्या इथे मूर्त्या आलेल्या आहेत. त्यातली ही एक कार्यशाळा आहे, सद्गुरू कृपा आर्ट्स, आणि ते खूप छान छानसे असे बाप्पा आहेत. अतिशय सुबक अशा मूर्त्या इथे सजवून ठेवलेल्या आहेत. तिथून सुरुवात करू आपण बाप्पा पाहण्यासाठी. पुढे सिद्धेश आर्ट, इथे मातीच्या लगद्याच्या सुंदर सुबक मूर्त्या मिळतील असं आहे. आपण इथे पाहूया की कशा प्रकारच्या इथे बाप्पा आहेत. सुरुवातीलाच एक असं शुभ्र वस्त्रामध्ये बाप्पा इथे विराजमान झालेले आहेत. अतिशय सुबक अशी मूर्ती आहे. आणि तिथूनच डाव्या बाजूला अजून एक देखणी मूर्ती,
मस्त आहे.
मस्त असे त्याला वस्त्र परिधान केलेले आहेत.
स्किन कलर वाले.
अतिशय सुबक अशा मूर्त्या आहेत. तसेच वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या मूर्त्या इथे आपल्याला पाहायला मिळतील. तर आपण बाहेरच लगद्याच्या, कागदी लगद्याच्या मूर्त्या ज्या इथे मिळतील असं त्यांनी सांगितलेलं आहे, लिहिलेलं आहे, ते आपण विचारू तिथे. ते कागदाच्या लगद्याच्या मूर्त्या ज्या बाहेर लिहिल्या आहे बोर्ड, तर त्या कोणत्या आहेत?
हा, हे बघ. हे वरती आणि खाली येते.
त्या वरच्या? अच्छा, तर या इथे कागदाच्या लगद्यापासून इको फ्रेंडली ज्या मूर्त्या आहेत त्या इथे बनवलेल्या आहेत. असं बघून आपल्याला अजिबात समजून नाही येत आहे की ही कागदाची लगद्यापासून बनवलेली मूर्ती असेल. तर त्या उचलायला हलक्या असतात ना हो?
एकदम.
हलक्या म्हणजे, आणि ते पाण्यामध्ये विरघळताना वगैरे
लगेच वेगळं, अर्ध्या तासाच्या आत.
अच्छा, तर या अशा सुबक मूर्त्या इथे आहेत. सिद्धेश आर्ट्स असं हे कार्यशाळेचं नाव आहे. आता सध्या धूळ येत असल्यामुळे त्यांनी प्लास्टिक सर्व टाकल्यामुळे व्यवस्थित दिसत नाही, पण नक्की इथे येऊन भेट देण्यासारखं असं ही कार्यशाळा आहे. अतिशय सुबक मूर्त्या आणि इथे नेहमीप्रमाणे पारंपरिक मूर्त्यासुद्धा आहेत. ते एक मूर्ती जास्वंदाचे कपडे घातलेली खूप छान आहे आणि ती श्रीकृष्णासारखी वाटते मला. ते स्वामी समर्थांच्या पोजमध्ये इथे वर सुद्धा प्रत्येक मूर्ती ही दुसऱ्या मूर्तीपेक्षा श्रेष्ठ किंवा चांगली प्रकारे केलेली आहे. खूपच सुंदर अशा इथे मूर्त्या आहेत. ते आपण पाहून आपण पुढे जाऊया. ते हा मुलगा आहे माणूस, ते सजवण्याचं काम करणार आहे बाप्पाला.
न्यूज में आएगा क्या? न्यूज में आएगा क्या?
हां,
न्यूज में कौन सा?
तर ह्या मूर्त्या आपल्या पाहून झालेल्या आहेत, आपण पुढे जाऊ. त्या सिद्धेश आर्टमध्ये आपण पाहून झालं आहे. आता पुढे समर्थ आर्ट्स, तिथे एकदा आपण पाहूया कशा प्रकारच्या मूर्ती आहेत. तिथे काय आहे गणपती डेकोरेशन. ओके, ते एक अतिशय सुंदर अशी मोठ्या मूर्त्या इथे आहेत. खूप मोठी मूर्ती आहे, बुकिंगचीच असणार. इथल्या मूर्त्या सध्या सुबक, प्रत्येकाची सजावटीची आपापली एक एक पद्धत आहे. ते एक तबल्यावरती उभा असलेला बाप्पा. इथे लाइटिंग वगैरे.
चलो आगे से हो जा आगे.
इथून आपण पुढे जाऊ का, इथे जरा लाइटिंग बरोबर येत नाही आहे. पुढच्या दुकानात जाऊ.
दादा चाय.
मंदार आर्ट्स, मंदार आर्ट्समधून आपण पाहूया. तिथे चांगले डायमंड वर्क केलेल्या मूर्त्या आहेत. इकडे जे दादा आहेत ते गणपतीची सजावट करत आहेत. खडे लावण्याचं काम चालू आहे.
सुंदर मूर्त्या, प्रत्येक ठिकाणच्या मूर्त्या आहेत, ह्या वेगळ्या वेगळ्या प्रकारे सजावट केलेली आहे आणि प्रत्येकाचं आपापलं एक खासियत आहे. तर पुढच्या आपलं जे चित्रशाळा आहे अतुल सागर आर्ट, इथे सुद्धा खूप छान असतात मूर्त्या, आपण पाहू. इथे काचेच्या आतमध्ये ठेवलेल्या आहेत. अतिशय सुंदर असं गणपतीचं पितांबर आणि फेटा खूप छान प्रकारे केलेलं आहे. ते बाप्पाचा जो स्किन टोन आहे हा त्यांचा युनिक आहे. हा इथेच पाहायला मिळतो आपल्याला लालबागमध्ये तरी. हे सुद्धा बाप्पा श्रीकृष्णाच्या रूपामध्ये आणि हा एक सुंदर असा बाप्पा महाराजाच्या पोजमध्ये, लालबागचा राजा. आणि इथे सुद्धा खाली वेगवेगळ्या पोजमध्ये बाप्पा, अतिशय सुंदर आणि सुबक अशा या मूर्त्या आहेत. पुन्हा आपण वर जाऊ. खूप छान अशा इथे मूर्त्या आहेत, आपण ते बघू आणि पुढच्या चित्रशाळेत जाऊ.
ए बा गणपती बघ. ए हा गणपती
हे सुद्धा आतमध्ये आहेत बाप्पा.
इथे बघितले? हा इथे बघ ना.
आता गणेश टॉकीजच्या इथे एक मोठं भव्य मंडप घातलेलं आहे. इथे आपण पाहूया बाप्पा कोणत्या कोणत्या प्रकारचे आहेत.
इथे 2-3 गणेश, सुनील गणेश आर्ट्स, माऊली असे सर्व एका मंडपाखाली आहेत. आपण सुरुवात करूया इथून की इथे कशा प्रकारचे बाप्पा आहे. हा पृथ्वीवरती विराजमान असा हा बाप्पा, त्यानंतर ते गजराजांवरती विराजमान बाप्पा आणि वाघावरती विराजमान जास्वंद फूल, कल्पकतेला काही पारावार नाही. पुन्हा एकदा ते डेकोरेशनचं काम चालू आहे, सजावट. आणि अतिशय सुंदर सुंदर अशा ह्या बाप्पाच्या मूर्त्या पाहून मन असं अगदी भरून येतं. पुढच्या चित्रशाळेत जाऊ, इथे काय आहे नजर घालू. एका छताखाली खूप छान प्रकारे सर्व बाप्पा उपलब्ध आहेत. हा एक कुठला तरी अवतार माहीत नाही मला काय आहे. तिथं बजरंगबली आहे मागे आणि इथे शंकराचा अवतार आहे का मला माहीत नाही. असे एक ना एक नानाविध असे बाप्पा इथे आपल्याला पाहायला मिळत आहेत. वेळात वेळ काढून नक्कीच या जागी लहान मुलांना, आपल्या मुलांना घेऊन व्हिजिट करण्यासाठी यावं. कलाकारांनी कशी आपली कलाकृती सादर केलेली आहे ते आपल्याला इथे पाहायला मिळतं. विठ्ठल का श्रीराम, श्रीरामाची प्रतिकृती आहे. अतिशय सुंदर. बराच वेळा मी बोलतोय अतिशय सुंदर, अतिशय सुंदर हा शब्द, पण खरंच ते प्रत्यक्ष येऊन पाहिल्याशिवाय आपल्याला कळणार नाही. प्रत्येक कलाकाराने आपापली कला सादर केलेली आहे. भविष्यात कधी वेळ मिळाला तर पेणला आपण जाऊ, त्या कारखान्यामध्ये गणेश शाळा ते गणपती बनवले जातात, जशी क्षमता आपल्याला कळेल.
कलर काढले.
अजून दोन चित्रा शाळा आहेत त्या पाहू. पुन्हा एकदा अतिशय भव्य असं ठिकाण आहे आणि बऱ्याचशा गणेश मूर्त्या इथे विराजमान.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, हरकत नाही. हां हां, ते शूटिंगला अलाउड नाही आहे, त्याच्यामुळे मी बाहेर आलो. कदाचित गर्दी वाढते, काय होते माहीत नाही. आणि ते एक कार्यशाळा. अच्छा, नमस्कार नमस्कार. इथे सुद्धा एकदम सुंदर अशा सुबक मूर्त्या आपल्याला दिसत आहेत, आपण पाहू. अतिशय बोलके डोळे बाप्पाचे, खूपच सुंदर. या मूर्तींमध्ये एक लक्षात येते की याच्या डोळ्यांचं एक वेगळेपण आहे. इथे बाप्पाचे जे डोळे एकदम रेखाटले आहेत ते आकर्षित करून घेतात. खूप सुंदर काम आहे, सुंदर. तर अशा प्रकारे गणपती बाप्पांच्या कार्यशाळेमध्ये आम्ही भेट देऊन झालेली आहे आणि अतिशय सुंदर सुंदर अशा मूर्त्या पाहिल्या आणि प्रत्येकाने इथे व्हिजिट करावं, आपल्या लहान मुलाबाळांना घेऊन यावं आणि खरोखर हे खूप छान असं बघून खूप मनामध्ये समाधान लाभलं. वेदांगसुद्धा बरोबर माझ्या आला होता. वेदांग, तुला काय वाटलं रे?
श्रावणाची आजपासून सुरुवात झाली आणि त्यासोबत गणपती बाप्पा येण्याची आतुरता पण जागृत झाली. आता एकदम इथे आल्यावर फुल असे वाईब्स येतात गणपतीचे, मस्त वाटते एकदम.
वेदांगला इथे गणपती बाप्पाचे गणेशोत्सवाचे वाईब्स त्याला आता जाणवावे लागले आहेत. तर अशाच प्रकारे हे वाईब्स आपण कंटिन्यू ठेवू आणि अशा प्रकारे व्हिडिओला आपण शेवट करू आणि पुढे भेटत राहू. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.